गाईज बघू शकता आता आम्ही चाललोय लांजाला. सो गाडीत आहे. मला लांजाला जाऊन दाखवतो. लांजाचं थोडं थोडं सामान घ्यायचं आहे, भेटतो थोड्याच वेळात.
हाय, गुड मॉर्निंग. आता आलो आहे आपण लांजाला. आपण तुम्हाला आता दाखवतो मी तुम्हाला सर्व लांजाचं मार्केट. तर आम्ही चाललो जरा काजू घ्यायला, ओले काजू तुम्हाला दाखवतो. हे मार्केट आहे आपलं लांज, बघू शकता. हा हायवे आहे, मुंबई गोवा हायवे बघू शकता. काम चालू इकडे ब्रिजचं. रस्ते बघा किती छान आहे. इकडे आता आम्ही काजू घ्यायला आलोय. काजू नाही, शिंपले आहेत इथे. शिवळ्या घ्यायला आले. चल फुलं. काय आलं? पाळ्याची भाजी घेते. हा मुंबई गोवा हायवे आहे, बघू शकता. काम चालू आहे इकडे ब्रिजचं. इकडे बघू शकता आता मोठा मॉल बनत आहे लांजामध्ये, आर के शॉपिंग मॉल.
बाबा लब्बर लावतात कुकरचा. कुकरचा रब्बर बघा कुठे भेटतं. हा भारी आहे. शॉपिंग मॉल होत. नंबर घेऊन ठेवतो तो. सरबत पितात.
आता आम्ही आलोय लांजामध्ये सरबत प्यायला, लिंबू सरबत. बघा कसं बनवतायत, लिंबू सरबत आहे. आता इथून कुठे जायचं आहे सरबत पिऊन? काजू काजू बघायला जायचं आहे. काजू पाहिजे तिला ओले, ते बघायला. चला आता सरबत पितो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो.
गाईस बघू शकता तुम्ही आता आलोय मी आमच्या झाडाच्या तिथे. हे बघा फणस.
फणस.
ओय, तोंड खाली करा.
कोण नाही भेटणार रे झाडं.
कोयती लागल पायाला.
ओ संतोष काका, फणस बघा. हे गोंधळी आहेत, हे गोंध गोंधळ गोंधळ घ्याय करायची ऑर्डर घेतात.
हा हा, कोणाचा गोंधळ असला तर सांगा,
एका गोंडी जायचा कोणाचा गोंधळा
<laughs> यांना यांना ऑर्डर द्या.
त्यांना ऑर्डर द्या गोंधळाची, फणस काढायची ऑर्डर द्यायची. वाडा कोणाचा कोसळला असेल, रिपेरिंग करायचं असेल तर त्याला सांगायचं.
हा,
घराचं कोणी उडाले आमच्या तर पण त्यांना सांगे ऑर्डर दिलेली आहे. मंगळवारी येतो म्हणून सांगितलं नाही.
अजून काही येत नाही, मुहूर्त भेटत नाही.
अजून मुहूर्त भेटत नाही, पण आता सांगून गेले मंगळवारचा मुहूर्त.
हम्म. अच्छा,
बाबू कोयतलं हातात ना.
सुटला फणस, गेला खाली.
अरे ह्या आई शपथ.
नाही.
पडला म्हणून होता म्हणून.
मला काय
अहो पण तो फणसा ह्या झालेल्या आहेत ना,
फणस काढायची टेक्निक बघा.
होय.
तुम्ही मागावा.
तर का होणार पुढे माझ्या होणार पडतात हो.
हे एवढं असं पोटलून त्यांना होणार होतं काढायला.
हे जवळचे का नाही काढत आहे?
ते लहान आहेत अजून, ओलं आहेत. काही पांढऱ्याला काढायचा.
अं?
त्या कोला
हा हा पांढरा बारका कल्पूला द्यायला.
कोला आहे
ह्या ह्या
हा भाजीचा कोणता आहे?
हे सगळं भाजीच आहे.
सगळं भाजीच आहे.
सगळं भाजीचंच आहेत आणि सगळं याच आहे.
काय करशील तर तेवढं करून ठेव.
कोला आहे ता होय.
द्या तिला नेऊ दे.
हे आता कसा कॉलेज आता पिकणार आहे आता, पिकणार आहे आता एवढा मला अजून पण एवढा होतो म्हणून उगाच यायचं हॉटेल
तर काय
बघा कसं एकदम स्मूथली त्यांनी सोडला फणस खाली.
शेप बदला आलाय मला.
काकी हे करते.
हा लय भारी आहे.
भारी म्हणजे वजन आहे का त्याला? अगं चीक उडेल अंगावरती.
हा
म्हटलं ह्या एक घे.
माझी टाकला त्याची
मोठा वरचा कोवला आहे अजून.
काढताय.
सावरा मला सावरणार नाही.
पाठी घ्या ना तर चीक पडेल.
लोक नाचता.
एकदा घास करून करून जा.
आई ते काय कुत्रा तो का वाटतं ना? तो तो मम्मा इथे ना
किती किलोचा असेल हा?
एक किलो. काय हे बघ, डॅडी बघा काय करतोय, खोबरं घेतोय. इथे आई काय वाटतंय साई?
अद्रक.
अद्रक वाटते आहे. आणि इथे बघूया मम्मा काय करते. मम्मा काय करतेस तू इथे?
कांदा भाजते. तुला काय खायचंय?
चिकन.
दाखव.
बघा ह्याच्या नंतरला काय करणार? कांद्याच्या नंतरला
चिकन फोडणीला घालणार.
अच्छा
दूर होत आहे ना म्हणून ते दूध तापायला ठेवलंय, खोबरं भाजलंय, चिकन हे केलंय, मसाला वाटूया आणि मग फोडणीला घालूया चुलीवरचं चिकन. तुला आवडेल ना? तुला काय करायचं आहे ते?
काय
तुझं चिकन काय, तुझं दाखव जा.
बाबा तुम्हाला पण माहिती बघा चिकन असली लेग पीस आहे, फेफडा, कलेजी. तर मम्मा इथे कांदा भाजते,
डॅडी काय करतोय
डॅडी खोबरा घेतोय.
दाखव जा.
बोला हे बघा गाईस, डॅडी खोबरं किसतोय. अजून किती किसशील? त्या खोबऱ्याला पण फोडून टाकशील.
मॉर्निंग गाईस, आता वाजले सकाळचे आठ आणि तुम्हाला आमचं घर दाखवतो. तो आल्यापासून आम्ही होम टूर नाही केली आहे. सो एक हे बघू शकता, हे आहे आमचं घर. ते असं वरती यायचं आहे, वरती जाण्यासाठी आहे हॉल.
गाडीतलं घ्या, ते गाडीचं डबा घ्या. देवाच्या.
हे देवाची रूम, हे दोन रूम आहेत. हा एक रूम आहे, हा एक रूम आहे, हे बाथरूम, हे किचन आणि हा एक किचन जिथे चुलीचं आहे ते. आणि हे आहे बॅकग्राऊंड, पाठची साईड. ते आता आम्ही जातोय देवघरात, म्हणजे मोठ्या घरी.
वरती पण रूम आहेत, वरती पण घर आहेत आपले. इथून जायचंय. हे समाधी आहे. आता आपण मोठ्या घरात पाया पडायला जातो आहे. दाखवते थांबा. हा हॉल आहे, इथे कोण राहत नाही, मे महिन्यातच येतात राहायला. हे रूम आहे. सगळी झाडं आहेत फुलांची लावलेली छोटी छोटी. वेळ नाही भेटला मला दाखवायला. जी आबोलीची झाडं आहेत तिथे सुद्धा झाडं लावलेली आहेत. हा आपला गोठा आहे गायींचा. इथे सगळी गाई वासरं असतात. ही आपली पाठची साईड आहे, इथे आम्ही बसतो चेअर टाकून. ही केळी आहेत, ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, ते बघू शकता. अननस, ती अशी झाडं लावलेली आहेत, भाजी लावलेली आहेत. हा कढीपत्ता आहे, ही चवळीची भाजी आहे. काल वेगवेगळ्या बिया घेऊन आल्यात, आता बघू काकी लावेल तेव्हा. चला भेटू थोड्याच वेळात एका नवीन ठिकाणी.